हाय हॅलो नमस्ते, मी मनीषा पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर इकडे मी चहा उकळायला ठेवला आहे आणि इकडे अंडे उकळायला ठेवलेले आहेत. आणि चला त्यासाठी अंडा पोह्याची रेसिपी बनवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य कांदा, मिरची, शेंगदाणे, कोथिंबीर, कढीपत्ता, पोहे आणि इकडं जिरी, मोहरी, लाल तिखट, हळद, धना पावडर एवढे घेतले. तर आता तेलामध्ये मी ते टाकून घेतलं, चवीनुसार मीठ टाकते. आता हे हलवून घेते मस्त असं. आणि हे जरा लालसर झालं की याच्यामध्ये आता आपल्याला मग पोहे टाकून घ्यायचे. चांगलं असं लाल होऊ देते. जिरं टाकले, मोहरी टाकते, तर इकडे हळद बघू शकता. व्हिडिओला स्किप न करता स्किप न करता पाहत राहा. धना पावडर टाकली आणि लाल तिखट थोडंसं, हिरवी मिरची थोडीच टाकली होती, पण आपल्याला याच्यामध्ये अंडं टाकायचं आहे ना, त्यामुळे मग हे एक्स्ट्रा थोडेसे मसाले टाकले. तर ही अशी साधी सिंपल अंडा पोहा रेसिपी बघू शकता. तर इकडं दूध पण तापायला ठेवलं आहे मी. तर थोडीशी आता याच्यामध्ये ते कढीपत्ता टाकते, वरूनच टाकते मी, अगोदर काही टाकलं नाही. आता याच्यामध्ये पोहे टाकून घेते आणि वरून क थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. आणि हे पूर्ण असं चांगलं हलवून घेते. आता मी याला मस्त मिक्स करून घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपण अंडे टाकणार आहोत. उकडून मी बारीक चिरून ठेवलेत अंडे, बारीक पीस करून ठेवलेत. आता ते एक चार अंडे आहेत, मी ते बारीक करून घेतले, बारीक बारीकच होते ते मिक्स करून घेते. तर बघू शकता ही माझी अंडा रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय. तर यांना दिलं मी खायला, तर छान नाही म्हणत होते. तर चला सर्वांना बाय.